नमस्कार, atv indiaच्या प्राईम टाइम बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजचा विशेष रिपोर्ट.
दिग्रस येथे पुलाच्या लोकार्पणावरुन भाजपा शिवसेनेत राडा, राज्यमंत्री संजय राठोड यांना दाखवले काळे झेंडे, पोलिसांच्या सतर्कतेमुळे तणाव निवळला. दिग्रस पुसद मार्गावरील पुलाच्या लोकार्पणावरून काल दिनांक तेवीस रोजी शिवसेना व भाजपाच्या कार्यकर्त्यांदरम्यान चक्क महसूल मंत्री संजय राठोड यांच्या समक्ष राडा झाल्याने प्रचंड तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या प्रसंगावधान व सतर्कतेमुळे अनर्थ टळले. यावेळी काळे झेंडे दाखवून प्रचंड घोषणाबाजी देखील करण्यात आली. याबाबत सविस्तर असे की दिग्रस पुसद मार्गावरील बहुप्रतीक्षित पुलाचे बांधकाम नुकतेच पूर्ण करण्यात आले असून लोकार्पण सोहळ्याच्या पत्रिका शहरात वाटण्यास सुरुवात होताच राजकीय पुढाऱ्यामध्ये कुजबूज सुरू झाली. कारण सदर पत्रिकेवर नामदार संजय राठोड यांच्या व्यतिरिक्त पालकमंत्री नामदार मदन येरावार, खासदार भावना गवळी व दिग्रसच्या नगराध्यक्ष सदफ जहा जावेद पैलवानपैकी कोणाचीच नावे नव्हती. एवढेच नव्हे तर विनीतमध्ये देखील सार्वजनिक बांधकाम विभागाऐवजी शिवसेना व शिवसेनेच्या इतर शाखांचे नाव असल्याने हा पूल शासकीय निधीतून बांधण्यात आला की शिवसेनेने बांधला असा प्रश्न करत नगराध्यक्षासह विरोधी नगरसेवकांनी सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान शंकर टॉकीज समोर प्रचंड राडा केला. नामदार संजय राठोड यांचे आगमन होताच त्यांचे वाहन थांबविण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच काळे झेंडे दाखवत त्यांच्या व शिवसेनेच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडण्यात आले. शिवसेना व भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या प्रसंगावधान व सतर्कतेमुळे मोठे अनर्थ टळले अशी चर्चा सर्वत्र आहे. नामदार संजय राठोड यांना ठरवल्याप्रमाणे शहीद भगतसिंग यांच्या पुतळ्याचे पूजन करायचे होते, पण विरोधकांच्या प्रचंड गर्दी व आक्रमकतेमुळे त्यांना असे न करता थेट लोकार्पण सोहळ्याकडे जावे लागले. नामदार संजय राठोड यांच्या आजपर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत प्रथमच एवढ्या तीव्र विरोधाला सामोरे जावे लागले अशी देखील चर्चा सर्वत्र रंगत आहे. दिग्रसच्या नगराध्यक्षा सदफ जहा, माजी नगराध्यक्ष व भाजपाचे शहराध्यक्ष रवींद्र आरगडे, विविध कार्यकारी संस्थेचे सभापती बाबूसिंग जाधव, नगरसेवक जावेद पैलवान, रुस्तुम पप्पूवाले, सय्यद अक्रम, भाजपाचे हर्षिल शहा, बब्बू ओसवाल, प्रज्योत आरगडे, विजय सरदार, साहिल जयस्वाल, मनीष मुनी, विजय आंबुरे, शिल्पा खंडारे, डॉक्टर अजय शिंदे, प्रशांत गौरकर, हरीश सांखलासह माजी मंत्री संजय देशमुख यांचे समर्थक व भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
आगामी निवडणूक आणि भाजपा सेनेत विरोधाची ठिणगी. भाजपा सेनेत नुकतीच राष्ट्रीय स्तरावर युती झाली असून लोकसभा आणि विधानसभा निवडणूक दोन्ही पक्ष एकत्रित लढणार आहेत. मात्र दिग्रसमध्ये युतीच्या घोषणेच्या दुसऱ्याच दिवशी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा पाहता ही फक्त नेत्यांमधील युती असून जोपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये दिल जमाई होत नाही तोपर्यंत युतीचे देऊळ पाण्यातच राहणार असल्याचे दिसते. एवढेच नव्हे तर हा विरोध दिवसेंदिवस अधिकच तीव्र होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. atv india अब्दुल रफी सोबत धर्मराज गायकवाड, यवतमाळ.
धावंडा नदीवरील दिग्रस पूल हा तयार झालेला असता दिग्रसकर जनतेची हेळसांड होऊन राहिली होती. त्यामुळे लवकरात लवकर हा पूल उद्घाटन कधी करायचा आणि यावरून वाहतूक कशी करायची याचा विचार सुरू होता. आचारसंहिता दोन तीन दिवसातच लागणार असल्यामुळे ही व्यक्त केली जात होती की आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे आम्ही पक्षातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला की लवकरात लवकर हा कार्यक्रम घेऊन आपण दिग्रसकर जनतेला हा वाहतुकीसाठी पूल मोकळा करून द्यावा. शासकीय पद्धतीने कार्यक्रम घेतला असता तर त्याला प्रोसिजरनुसार सात आठ दिवस तरी लागले असते. त्यामुळे आम्ही ताबडतोब मध्ये हा कार्यक्रम घेतला. आम्हाला कोणाला डावलण्याचा याच्यात आमचा उद्दिष्ट नव्हता. आम्हाला दिग्रसकर जनतेला लवकरात लवकर पुलामार्गे वाहतूक सुरू करायची होती, म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतला. काळे झेंडे दाखवून या अशा विकास करणाऱ्या पुरुषाला तुम्ही जर अडथळे निर्माण करत असाल ते अगदी चुकीचे आहे. तुमचे धोरण सुद्धा हे चुकीचे आहे असे मला वाटते.
काल दिनांक तेवीसला सायंकाळी सहा वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उद्घाटन न करता शिवसेनेच्या महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांनी स्वतःच्या पक्षाचे बॅनर पोस्टर लावून या ठिकाणी उद्घाटन घेतले आणि कुठल्याही महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्रातल्या कुठल्याही म्हणजे जसे की आपले गडकरी साहेबांचा त्या ठिकाणी प्रोटोकॉलमध्ये कुठं उल्लेख नाही, मुख्यमंत्री साहेबांचा कुठं फोटो नाही, खासदार भावना गवळी यांचा कुठं फोटो नाही किंवा भाजपच्या कुठल्याही जिल्हा स्तरावरच्या पदाधिकाऱ्याचा पॉम्पलेट पत्रिकेमध्ये कुठं उल्लेख नसताना स्वतःची प्रॉपर्टी समजून त्या ठिकाणी उद्घाटनाला आले आणि दिग्रसच्या प्रथम नागरिक सदफ जावेद यांचा सुद्धा त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव नसून ज्या ठिकाणी उद्घाटनाला आले असता आम्ही त्यांचा काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध केला आणि यापुढेही त्यांनी असेच जर कार्यक्रम.
आजचं बातमीपत्र इथं संपलंय. नमस्कार.